विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी लिहिलेल्या ovi gau vidnyanachi या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या विज्ञान प्रसार करणाऱ्या श्राव्य मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत न्यूवेन यांच्याविषयी. त्यांचा कालखंड होता इसवी सन सोळाशे बत्तीस ते इसवी सन सतराशे तेवीस. सुरुवातीला ओव्यांच्या स्वरूपात आपण त्यांची माहिती ऐकूया आणि नंतर अर्थातच नेहमीप्रमाणे या ओव्यांचा विस्तार करूया आणि स्पष्टीकरण ऐकूया. असे वास्तव्य हॉलंड देशी, सूक्ष्मदर्शके बनवी ऐशी, जीवाणूंची जाण सापेक्षी, शक्य त्याने जाहली. न्यूवेन नाम तयाचे, वर्णन करी रक्त पेशींचे, सूक्ष्मनलिकांमधून रक्ताचे वहन पूर्ण अभ्यासिले. सूक्ष्मजीवशास्त्र नवे संशोधनातून उद्भवे, शेती आरोग्यशास्त्रासवे उद्योगी उपयोजिता होतसे. सूक्ष्मजीवशास्त्राचा जनक बिरुदावली त्यासी नेक, पुढे संशोधकांनी अनेक परंपरा चालविली. शतकामाजी क्वचित शास्त्रज्ञ ऐसा एक होत, विश्वाशी लाभे बहुत ज्ञानियांचे भाग्य हे. आता स्पष्टीकरण ऐकूया. सजीवांचे अस्तित्व हे सूक्ष्म आकारांच्या स्वरूपात आहे हे सूक्ष्मदर्शकाच्या सहाय्याने दाखवून देणारा शास्त्रज्ञ न्यूवेन हा सूक्ष्मजीवशास्त्राचा जनक मानला जातो.
गॅलिलिओने ज्या प्रकारे दूरदर्शी बनवून ग्रह आणि उपग्रहांचा शोध घेतला, तसाच न्यूवेन यांनी सूक्ष्मदर्शक बनवून सूक्ष्मजीवांचा शोध घेतला. सूक्ष्मदर्शकाच्या सहाय्याने त्यांनी रक्तामधील पेशींचा अभ्यास केला. त्याचप्रमाणे सूक्ष्मनलिकांमधून रक्ताचे वहन कसे होते याचाही त्यांनी शोध घेतला. सूक्ष्मजीवांचा संबंध आरोग्याशी त्याचप्रमाणे शेती व्यवसायाशी असतो हे त्यांनी दाखवून दिले. आज सूक्ष्मजीवशास्त्राची खूपच प्रगती झाली आहे. सूक्ष्मजीवशास्त्राच्या साहाय्याने आरोग्य, शेती, उद्योगधंदे यांची प्रगती घडवून आणण्यात मानव यशस्वी झाला आहे. परंतु त्याही पुढे जाऊन सूक्ष्मजीवांच्या वैशिष्ट्यांचा उपयोग करून जैवतंत्रज्ञानातील अनेक प्रक्रिया विकसित केल्या जात आहेत. सूक्ष्मजीवांचा उपयोग कचऱ्याचा नायनाट, सांडपाण्याची शुद्धता, त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्रकारचे संवेदक तयार करण्यासाठी होत आहे. या सर्वांची सुरुवात न्यूवेन यांच्या संशोधनामधून झाली. तर श्रोतेहो, हा होता आजचा भाग न्यूवेन यांच्याविषयीचा. हा भाग सादर केला डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.